James Dean American film इंडस्ट्रीमधला एकेकाळचा सुपरस्टार. त्याला कारचा भारी शौक. एकोणीसशे पंचावन्न मध्ये त्याने कॅलिफोर्नियातल्या सेलिनामध्ये होणाऱ्या कार रेसमध्ये भाग घ्यायचं ठरवलं. त्यासाठी त्याने एक नवीन गाडी घेतली, Porsche five fifty spider. त्याने गाडीला लिटल बास्टर्ड असं नाव दिलं. ही गाडी भयंकर स्टायलिश होती. गाडीला ओपन रूफ होतं. जेम्सने गाडीच्या पुढे, मागे आणि बाजूला वन थर्टी हा नंबर लिहून घेतला. रेसच्या आधी त्याने ही गाडी आपल्या मेकॅनिक मित्राला चेक करायला दिली. त्याने सगळे पार्ट्स चेक केले. गाडीमध्ये काहीच प्रॉब्लेम नव्हता. तो मित्र बोलता बोलता मस्करीत म्हणाला, जेम्स, ही गाडी तू चालवलीस तर एका आठवड्यात तुझा गेम वाजेल. दोघेही यावर हसले. आता ही भंकस होती, कारण एकदा जेम्सने एका मुलाखतीत सांगितलं होतं की मला वाटतं माझा मृत्यू हाय स्पीडमध्ये गाडी चालवतानाच होईल. पण जेम्सला काय माहित होतं की ही मस्करी खरी ठरेल. आणि रेसच्या दिवशी सकाळी म्हणजे तीस सप्टेंबर एकोणीसशे पंचावन्नला मेकॅनिककडे जात असताना समोरून येणाऱ्या एका गाडीशी त्याची जोरात टक्कर झाली. दोन्ही गाड्या हाय स्पीडवर होत्या आणि मोठा अपघात झाला. या अपघातात समोरच्याला इतकं लागलं नाही, पण जेम्सचा या अपघातात जीव गेला. जेम्स डीनच्या मृत्यूने अमेरिका हादरली. या दिवसापासून सुरू झाली एका शापित गाडीची कहाणी, जी the curse of James Dean म्हणून प्रसिद्ध आहे. आता ही कहाणी नक्की काय आहे हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर त्या अपघातानंतर जेम्सची गाडी उद्ध्वस्त झाली. जेम्सची ती उद्ध्वस्त Porsche five fifty Spyder doctor William एश्रिकने सॅल्वेज यार्डमधून विकत घेतली आणि तिचे पार्ट्स काढून टाकले. एश्रिकने त्या गाडीचं इंजिन आपल्या लोटस नाईन रेसिंग कारमध्ये बसवलं आणि ट्रान्समिशन आणि सस्पेन्शनचे भाग दुसऱ्या एका डॉक्टर आणि रेसर असलेल्या ट्रॉय मेखेन्नीला विकले. आता जेम्सच्या पोर्शे फाय फिफ्टी स्पायडरचं इंजिन एश्रिकच्या गाडीत होतं आणि एकोणीसशे छप्पनच्या पोमोना स्पोर्ट्स कार रेसमध्ये एश्रिकची लोटस कार क्रॅश झाली. पण त्याचं नशीब चांगलं होतं की तो वाचला. आता त्या गाडीचे दुसरे पार्ट्स ज्या मॅखेन्नीला विकले त्याच्या गाडीला अपघात झाला आणि तो जागीच मेला. आता या दोन घटनेनंतर लिटिल बास्टर्डच्या शापामुळे हे झालं यावर सगळ्यांचा विश्वास बसायला लागला. आता पुढेही या शापाची कहाणी थांबली नाही. या अपघातानंतर लगेचच जॉर्ज बॅरिस नावाच्या माणसाने पब्लिसिटीसाठी पोर्शे फाय फिफ्टी स्पायडर्सचे पार्ट्स विकत घेतले आणि ती पुन्हा बनवायची असं त्याने ठरवलं. आता ही गाडी एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे एकोणसाठ या काळात कार शो, सिनेमागृह आणि बॉलिंग एलीजमध्ये एका प्रदर्शनासाठी फिरवली गेली आणि त्यातच मार्च एकोणीसशे एकोणसाठ मध्ये फ्रेन्स्नोमध्ये वेअरहाऊसमध्ये असताना गाडीने रहस्यमयीरित्या पेट घेतला.
आणखी एक गोष्ट म्हणजे या दरम्यान बॅरिसने त्या Porsche five fifty स्पायडरचे दोन टायर्स एकाला विकले होते आणि असं म्हणतात की ते दोन्ही टायर्स एकाच वेळी फुटले. आता फक्त त्या गाडीचा सांगाडा उरला होता. बरं, त्या शापित गाडीच्या करामती इथेच थांबल्या नाहीत, तर सॅक्रामेंटो मधल्या प्रदर्शनात असताना ही गाडी अचानक तिच्या स्टँडवरून खाली कोसळली, ज्यामुळे एकाला फ्रॅक्चर झाला. एकदा तर ही गाडी एका ड्रायव्हरवर पडली आणि दुर्दैवाने त्याचा त्यात मृत्यू झाला. असं म्हटलं जातं की यानंतर त्या गाडीचं उरलेलं स्ट्रक्चर गायब झालं. असंही म्हणतात की एकोणीसशे साठ मध्ये मियामीहून लॉस एंजलिसला जाताना ही गाडी एका सीलबंद बॉक्स कारमधून रहस्यमयरित्या गायब झाली. त्यानंतर बॅरिसही गेला आणि आजपर्यंत ती गायब झालेली कार कुठेच सापडली नाही. आता अमेरिकन सुपरस्टार जेम्स डीन याची Porsche five fifty Spyder car खरंच शापित होती की आतापर्यंतचे मृत्यू केवळ योगायोग होते? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.